वटपौर्णिमेसाठी कोणत्या कलरच्या साड्या खास आहेत ते आपण बघणार आहोत. आणि स्त्रियांसाठी खास दिवस असतो, त्या दिवशी वडाची झाडाची पूजा, शेजारच्या बायकांचं एकत्र येणं हे सगळंच खूप खास असतं. त्या दिवशी आपण नटून थटून छान असं वटपौर्णिमेला वडाची पूजा करायला जातो. हा सण सौभाग्यवती बायकांसाठी असल्याने या महिलांना लाल कलर असे सौभाग्याचे प्रतीक दर्शवणाऱ्या रंगाच्या साड्या परिधान कराव्यात. लाल रंगाची बनारसी साडी किंवा कोणत्याही कलरची साडी तुम्ही लाल कलर निवडू शकता. ते साड्या देखील सगळ्यांकडे असतात, तर त्यामध्ये ओपन फॉल्स स्टाईलची साडी नेसायची नसेल तर सरळ पल्लू स्टाईलची साडी घाला किंवा शोल्डर प्लेट्स करा. या दोन्ही स्टाईल सिल्कच्या साडीत छान दिसतात. सिल्क साडीसोबत फक्त सिल्क फॅब्रिकचे ब्लाऊज घाला. शक्यतोवर साडीच्या रंगाशी जुळणारे ब्लाऊज घालण्याऐवजी थोडा विरोधाभास रंगाचा ब्लाऊज घालावा. या प्रकारच्या साडीसोबत गोल्डन चोकर कॅरी करा. तुम्ही मॅचिंग बांगड्या किंवा सोनेरी बांगड्या देखील घालू शकता. जर तुम्हाला आणखी चांगला एथिक लुक हवा असेल तर केसांचा अंबाडा किंवा छानशी वेणी घाला. हिरव्या रंगाची साडी, हिरवा रंग ऊर्जेचे प्रतीक असते. गोऱ्या किंवा सावळ्या रंगाच्या सुद्धा लोकांवर ही साडी अगदी उठून दिसते. हा रंग सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. या साडीसह हिरव्या कंच बांगड्या आणि केसात गजरा माळा या साडीत तुम्ही लाईट मेकओव्हर तयार होऊ शकता. पिंक सिल्क साडी, गुलाबी रंग हा कोणत्याही महिलेवर उठून दिसतो. या साडीला आणखी देखणे करण्यासाठी तुम्ही त्यावर कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज घालू शकता. उदाहरण, गुलाबी साडीवर तुम्ही गडद निळ्या रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे ब्लाऊज घालू शकता. यासह हातात मॅचिंग बांगड्या आणि सिल्वर कलरचे दागिने घाला. सगळ्यांना उठून दिसणारा कलर म्हणजे केसरी कलर, ऑरेंज कलर. हा कलर सगळ्यांवर छान दिसतो. गोरा कलर असू द्या किंवा सावळा कलर असू द्या, हा कलर सगळ्यांवर छान दिसतो.